आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. पत्रकार रोहित जाधव यांना सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय युवा निर्भीड पत्रकार पुरस्कार 2024ने सन्मानित. सध्या निर्भीड पत्रकार रोहित जाधव यांचे शिरोळ तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाव गाजत आहे. जयसिंगपूर शहरामध्ये एक उत्तम पत्रकार म्हणून त्यांना ओळखले जाते. उत्तम लेखणी आणि सडेतोड बातम्या लावणे हे त्यांचे वैशिष्ट्य आहे. निर्भीड बातम्यांमुळे त्यांना निर्भीड पत्रकार म्हणून ओळखले जाते. अगदी कमी वयामध्ये पत्रकार क्षेत्रात त्यांनी पदार्पण करून उल्लेखनीय कार्य केले आहे. पत्रकार क्षेत्रात काम करत असताना अनेक सामाजिक प्रश्नांवर त्यांनी वाचा फोडली आहे. गोरगरिबांच्या पाठीशी खंबीर उभे राहून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सतत त्यांनी प्रयत्न केले आहेत. सामाजिक क्षेत्रात त्यांचे कार्य उल्लेखनीय आहे. पत्रकार क्षेत्रात कार्य करत असताना सामाजिक बांधिलकी त्यांनी जपली आहे. त्यासाठी त्यांना सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय युवा निर्भीड पत्रकार पुरस्कार 2024 देऊन गौरवण्यात आले. सह्याद्री फिल्म अँड इव्हेंट मॅनेजमेंटचा 17वा वर्धापन दिन व भारत विख्यात कालकथित कलाश्री विलासराव वाईकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त सह्याद्री संविधानिक राष्ट्रीय पुरस्कार 2024 वितरण करण्यात आले. हा पुरस्कार वितरण कार्यक्रम रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 रोजी सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर येथे आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास गुरुवर्य उमेश पप्पा तागुंदे, पुणे, माननीय श्री ज्ञानेश्वर उर्फ माऊली कांबळे, जगातील पहिली तृतीयपंथी लोकनियुक्त सरपंच, माननीय श्री मिलिंद गुणा कृष्णाजी शिंदे, सदस्य, रंगभूमी प्रयोग परिनिरीक्षण मंडळ, मुंबई, माननीय श्री दगडू माने, सिने अभिनेता व ज्येष्ठ पत्रकार, डॉक्टर गणेश विलासराव वाईकर, संस्थापक अध्यक्ष, सह्याद्री film and event management, Hirkani news, doctor सौ मीनाक्षी गणेश वाईकर, संचालिका, सह्याद्री फिल्म, माननीय प्राध्यापक डॉक्टर गौतम सावंता प्रज्ञासूर्य, माजी अध्यक्ष, बालकल्याण समिती, सांगली, माननीय श्री धनाजी यमकर, उपाध्यक्ष, अखिल भारतीय मराठी चित्रपट महामंडळ. त्याचबरोबर महाराष्ट्रातील अनेक दिग्गज मान्यवर, जयसिंगपूरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम अगदी नीटनेटका आणि नियोजनबद्ध करण्यात आला होता. पत्रकार रोहित जाधव यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
प्रकरण बाहेर काढत असताना घाबरत नाही अजिबात, निर्भीड माणूस. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे स्त्रिया वडाला फेऱ्या मारतात, पण बायकोसाठी वडाला फेऱ्या मारणारा एकमेव पुरुष रोहित जाधव. आणि म्हणूनच लक्षात राहणारा माणूस जो इथं स्त्री पुरुष समानता मानतो आणि खऱ्या अर्थानं.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.